मॅक्स महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना माझा नमस्कार मी जयंत येवले म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आज मी इंडिया टी शर्टमध्येच बोलणार कारण की इंडियासाठी बातमीच खूप छान आलेली आहे काल रात्री साडे दहाच्या सुमारास प्रेसिडेंट ट्रम्प यांनी ट्विट केलं की भारतासोबत ट्रेड डील साईन झाली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पण कन्फर्म केलं की ट्रेड डील झाली आहे साईन Uh, जे यूएस टैरिफ होते फिफ्टी परसेंट, दे आर नाउ ब्रॉड डाउन टू एटीन परसेंट सो वॉट इट मीन्स इज की इमिजिएटली आर गुड्स इंडियन गुड्स आर गोइंग टू बी वेरी कॉम्पेटेटिव इन द यूएस मार्केट एज कंपेयर्ड टू मे बी चाइना वियतनाम, बांग्लादेश एंड सो ऑन इंडिया पुएस कड़ना बरचा गोष्टी विकत घ एनर्जी सेक्टर मधे टेक्नोलॉजी सेक्टर मध्य एग्रीकल्चरल सैक्टर मधे सो लुक्स लाइक द बायलैटरल ट्रेड बिटवीन इंडिया एंड यूएस इज गोइंग टू एक्सपैंड सिग्निफिट सिग्निफिकंटली इन द कमिंग इर्स तो जी मग् का एक पॉलिसी अनसर्टंटी होती होपफुली ती फार कमी हो आणि होपफुली इट शुड बूस्ट इन्व्हेस्टर कॉन्फिडन्स आज आपण याचा इमिजिएट इम्पॅक्ट पण बघितला आहे रुपी हॅज अप्रिशिएटेड अगेन्स्ट डॉलर सेन्सेक्स जर आता आपण बघितलं तर ट्वेंटी थ्री हंड्रेड पॉईंट्सनी बार आहे सेक्टर्स लाइकली टू बेनिफिट फ्रॉम दिस आर ऑटो कंपोनंट्स इंजिनिअरिंग गुड्स जेम्स अँड ज्युलरी केमिकल्स टेक्स्टाईल्स टेक्सटाइल्स वरना मैं एक शेयर कराए सो पीपल थिंक कि स्टॉक मार्केट्स आर वेरी वोलेटाइल घाबरता स्टॉक मार्केट पैसा कि एक्चुअली स्टॉक मार्केट्स आर फार मोर इंटेलिजेंट फार मोर फॉरवर्ड लुकिंग फॉरवर्ड थिंकिंग आता टेक्सटाइल सेक्टर वर बगू शको जेव का शेख हसीना गवर्नमेंट बांग्लादेश मधे पडली होती त्यावेळेस इंडियन टेक्स्टाईल कंपनीज जे आहेत त्यांचे शेअर्स दे स्टार्टेड डू डूईंग व्हेरी वेल त्याच्यानंतर युएसनी टॅरिफ लावलं पंचवीस टक्के तर ते, ला ते शेअर्स पडले परत टॅरिफ टॅरेफ पंचवीसचा पन्नास केला तर ते टेक्स्टाईलचे शेअर्स पडले त्याच्यानंतर आता आपण बघितलं की सोबत डील झाली तर टेक्स्टाईल शेअर्स स्टार्टेड गोईंग अप आणि आज तर खूपच चांगलं करतायत सो द पॉइंट इज Uh, key uh, retail investors, it is always very difficult to track whatever is happening uh, throughout the world and it's difficult to react on it. And there is always a chance that you might end up on the wrong side of things. So, uh, the best way to invest is to invest systematically through good mutual funds, through good stocks, and continue investing, uh, believing in the long term India growth story. Thank you.